हाय फ्रीज. ॲक्च्युली मी मोबाईल फ्रीजमध्ये ठेवलेला आहे म्हणून तुम्हाला तसं व्हिडिओ शूट केलेलं वाटतंय. हे आहे ट्रायपॉड इकडे आणि मोबाईल मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. काहीतरी नवीन ट्राय करायचं ना, जे की तुम्हाला आवडायला पाहिजे आणि तुम्ही सबस्क्राईब करायला पाहिजे. आणि भाजी कशी खराब होऊन जाते घरात, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, खूप जास्त पाणी वगैरे सुटतं, मग जसं आपलं रवा आहे, तर रवामध्ये आळ्या होतात, शेंगदाणे आहे, तर त्याच्यासाठी काही खास टिप्स आहेत माझ्या माझ्याकडे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एकदा भाजी घेऊन येऊया, मग आपण टिप्स पाहूया की कोणते टिप्स आहेत आणि कशा कशा प्रकारे तुम्ही शेंगदाणे कसे एकदम कडवट होऊन जातात, एकदम कडवट कडवट लागतो, त्याच्यामध्ये आळ्या वगैरे <laughs> आळ्या वगैरे होत्यात शेंगदाणेमध्ये, आणि कोथिंबीर एकदम गिचगिच होऊन जाते, मिरच्या वगैरे खराब होऊन जातात खूपच. मग बघूया आपण भाजी घेऊन येऊया आणि मग टिप्स शेअर करूया तुमच्यासोबत. चला मग भाजी घेऊन आलेला आहे आणि आता आपण फ्रीज वगैरे साफ करूया. आपल्या घरातला खूप महत्त्वाचा भाग आहे फ्रीज, कारण जे काही आपल्या पोटात जातं, अन्न जातं, सगळं फ्रीजमध्ये आपण स्टोअर करून ठेवतो, <clears throat> पण आपण त्याच्याकडे दुर्लक्षपणा करतो. मग फ्रीज जे आहे नेहमी नीट अँड क्लीन असायला पाहिजे.
अजनबी से मुझे प्यार है,
<clears throat> त्याची साफसफाई तर वेळोवेळी व्हायलाच पाहिजे. पंधरा दिवसातून किंवा आठवड्यातून, तुम्हाला जर नाही पॉसिबल झालं तर पंधरा दिवसामधून तरी एकदा तरी मी स्वच्छ करूनच घेते, कारण रोज रोज साफसफाई करणं पॉसिबल नसतं तेवढं.
वो अजनबी जाना पहचाना, सपनों में उसका है आना जाना.
आणि आता काही टिप्स मी तुमच्यासोबत सांगणार आहे जे की लवकरात लवकर तुम्हाला स्वयंपाक करण्यास मदत होईल.
अजनबी दिल ये मेरा बेकरार.
तुम्ही जॉबला जाताय, कारण <clears throat> किचनपाशी ना जास्त वेळ थांबू वाटत नाही कोणाला किचनमध्ये. तर असं काही टिप्स बघू आपण जेणेकरून तुमचा स्वयंपाक खूप लवकरात लवकर होणार आहे. आता किच फ्रीज साफ केलं, स्वच्छ केलं की एकदम किती नीटनेटकं, नीट अँड क्लीन असं एकदम छान वाटतं ना. तर कोणाकोणाचे तर बॉटल्स पडलेले असतात जास्त, हे सॉस आहे, ते सॉस आहे, असे काही. पण आमच्या घरी नाही आहे तसे काही बॉटल. मी काही तसलं काही वापरत नाही, कोणत्याही प्रकारच्या चटण्या वगैरे जे की रेडीमेड असतो, मला ते काही आवडत नाही अजिबात बॉटलमध्ये. हा जे काही असतात मेयोनीज वगैरे आणलेलं असतो आम्ही, सॉस वगैरे, मग ते महिनाभर त्याच्यानंतर संपवून टाकतात. आता हे भाज्या जे आहे, आता हे कंटेनर जे आहे ते खालचं ते पुसून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी काय स्टोअर करते, जसे डाळी आहेत, आमचे चणे आहेत, काळे चणे जसे की, किंवा काबुली चणा <clears throat> जे खूप लवकर खराब होऊन जातं, मैदा आहे किंवा रवा आहे, बाहेर ठेवलं की पावसाळ्यामध्ये आळ्या लागून जातात त्याच्यामध्ये. <clears throat> तर मी वर्षभर त्याच्यामध्ये ठेवलेले असतात. किंवा असेच काहीतरी पदार्थ जे लवकर, जसं की हे आपले पॉपकॉर्न आहे, त्याला पण खूप लवकर खराब होऊन जातो बाहेर जर ठेवलं तर थंडीमध्ये, कारण आता नाशिकमध्ये ॲक्च्युली खूप जास्त थंडी राहते, तर थंडीमुळे खराब होतात. आता हे वेगवेगळ्या डब्यामध्ये तुम्ही काय जसं मिरच्या आणला तर मिरच्याचे देठ, मिरच्या धुवून मस्त त्याचे देठ तोडून ठेवायचं, नाही तर धु नंतर धुवायचं पण देठ तोडून ठेवायचं, म्हणजे त्याच्याने एकदम मिरची छान वाटते, सुटसुटीत, नीट अँड क्लीन वाटतो आपला डबासुद्धा, आणि तुम्हाला मिरची तोडायची गरज नाही आहे. एकदा मिरची तोडून मस्त डब्यामध्ये भरायची. कोथिंबीर वगैरे आहे, ती तोडून ठेवली तुम्ही की नंतर तुम्हाला त्याचं तोडायचे वगैरे, काही जण आणलेले असतात आणि तसेच कोंबून देतात फी फ्रीजमध्ये. तर मी भरपूर जणांना बघितलेलं आहे डब्यामध्ये सुद्धा ठेवत नाही. ओपन कोणत्याही भाजी ठेवायचं नाही, कारण त्याच्याने भाजी खराब होऊन जाते. मग ते त्याच्यामध्ये जीवच नसतो. तुम्ही एखाद्या वेळेस कोथिंबीर आणून तसंच ठेवा बघा, तो हरभरे एकदम असं ताजं नाही राहत, ते एकदम सगळं झोपलेले असतात, म्हणजे जसे की कोथिंबीरचे पानं वगैरे, मेथीचे वगैरे, पालक वगैरे. तर तसं न करता तुम्ही आणा, त्याला स्वच्छ करा. कोथिंबीर आहे, मेथी आहे, पण आज मी काही हिरव्या भाज्या आणलेल्या आहे. जसं आता अद्रक आहे, तर अद्रकची वरची साल काढून घ्यायची, म्हणजे जेणेकरून ज्या वेळेला इव्हन मी कधी कधी तुकडेसुद्धा करून घेते, त्याचे चॉपिंग करून घेते, म्हणजे असं वाटलं नाही मला वरणामध्ये टाकायचं आहे, एक तुकडा उचलायचा, कुटायचं आणि टाकून द्यायचं. लसूण आहे, लसूण पण सोलून ठेवायचं एकदाच फ्रीजमध्ये. तुम्ही गप्पे मारत बसताय, टी व्ही बघत बसताय, तर फ्रीजमध्ये सोलून ठेवा ना एका डब्यामध्ये. मग जेव्हा तुम्ही स्वयंपाक करणार मग त्यावेळेला लसूण सोलत थांबायची तिकडं गरज अजिबात नाही आहे. टमाटे आहेत, त्याला <clears throat> मिरचीचे देठ तोडून ठेवा, भाज्या वगैरे सगळे व्यवस्थित आहे. ह्याच्यामध्ये जे आपले हिरव्या भाज्या आहेत ते नाही आहे, नाहीतर कढीपत्ता असो, कोथिंबीर असो, पालेभाज्या जसं की आपले पालक असो, सगळे मी एकदा स्वच्छ करून तोडून वगैरे ठेवून देते डब्यामध्ये. आणि अशा काही भाज्या आहेत आता हे जे डब्यामध्ये बसणार नाही, मोठे असतं साईजमध्ये, वाकडी तिकडे असतं, तर अशा प्रकारचे जे पिशव्या असतात ना, कॅरीबॅग ज्याला आपण म्हणतो पिशव्या, जे की आपले जसं बनियान तुम्ही घेत आहे किंवा इनर कपडे वगैरे तुम्ही घेताय, त्याच्यामध्ये असे खूप चांगले त्याला बटन वगैरे असतात, म्हणजे हे फ्रीजमध्ये बी ठेवलं ना एकदम छान असं वाटणार आहे आणि ते तुम्हाला यूज पण होऊन जाईल. आपण दुसरे जे छोटेसे पिशव्या वगैरे वापरता मग ते दिसायला पण चांगलं दिसत नाही. आता हे आहे, ह्याला जर तुम्ही वापरलं तर दिसायला पण चांगलं वाटतं आणि ते त्याचं जो पिशवीचा आहे ना पिशवी ती कडक असते, म्हणजे ते लवकर खराब होत नाही. मग ते तुम्ही रियूजसुद्धा करू शकता, चांगलं सिस्टमॅटिक पण वाटतं आणि पिशव्यामध्ये असल्याने बंद ते काही चांगले पण असतात. तर या पद्धतीने बटाटे वगैरे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. बाहेर जास्त दिवस तुम्हाला वापरायचं आहे तर तुम्ही बाहेर जर ठेवलं तर त्याला मोड येतात, खराब होतात. पण फ्रीजमध्ये तुम्ही ठेवलं की लवकर फ्रीजमध्ये पण मोड येतात. असं नाही की फ्रीजमध्ये भाज्या खराब होत नाही, मी असं नाही म्हणत, कारण कित्येक वेळा पाणी सुटतो त्या डब्यामध्ये आणि प्रत्येक डब्यामध्ये तुम्ही कपडा टाकू शकता. आता मी ह्याच्यामध्ये न्यूजपेपर टाकलेला आहे जेणेकरून जे पाणी आहे ते ऑब्झर्व. आता हे शिवाशिवी होऊन जाते एकदाच, म्हणजे सगळे खराब हो न व्हायचे जे पदार्थ आहेत खराब नाही व्हायला पाहिजे म्हणून मी ते लोणचं वगैरे पण मध्येच ठेवून दिलेलं आहे. तर डब्यामध्ये कसं खाली तुम्ही पेपरच्या ऐवजी कपडा टाका. पेपर कसं जास्त ऑब्झर्व करत नाही, पण तुम्ही एखादा कपडा, जे छोटे छोटे कपडे असतात ना आपले बनियानचे वगैरे, जे आपण रियूज करू शकतो, थोडेसे फाटलेले असतात पण त्याच्यामध्ये काप करून घ्या, मग तुम्ही खाली ते टाकायचं डब्यामध्ये आणि त्यानंतर त्याच्यामध्ये भाजी टाकायची. जसे मी पेपर टाकलेले आहे, पेपरमध्ये थोडं पाणी ऑब्झर्व करत आहे, पण तुम्ही जर कपडा टाकला ना तर खूप लवकर पाणी ऑब्झर्व करतं आणि तुम्ही मे कोथिंबीर वगैरे कितीही दिवस ठेवा मग तो खराब होत नाही.
चाहते यूं इंतहा नहीं जो मैं तेरे बिना दिल में हो तुम, आँखों में तुम, पहली नजर से ही यारा, हो दिल में हो
आता डायरेक्ट तुम्ही कोथिंबीर जर टाकली ना म्हणजे कपडा न टाकता, तर ती लई लवकर पाणी सुटतो आणि गिचगिच होऊन जातो आणि खराब होऊन जाते. तीच कोथिंबीर दहा दिवसापर्यंत फ्रीजमध्ये राहून जाईल. त्याच्यामध्ये छोटे छोटे बनियानचे जे बनियान आपण माणसं यूज करतात ते, किंवा तुमच्याकडे छोटे कपडे बाहेरचा आणू शकता तुम्ही, तसं काही नाही.
आँखों में तुम, पहली नजर से ही यारा, हाँ ये इश्क की है साजिशें, लो आ मिले हम दोबारा.
<clears throat> पण पांढरे बनियान जे असतात कपडे ते दिसायला पण चांगले दिसतात आणि ठीक आहे, आपलं एक रियूज होऊन जातं. तर ते कपडे टाकून म्हणजे तुम्ही हे करू शकता त्या त्या पद्धतीनं. शेंगदाणे वगैरे असेल तर तेही मी मध्ये ठेवून देतो, जास्त आणलेले आहे म्हणजे ते बाहेर ठेवलं तर ते कडून जातं, स्पेशली पावसाळ्यामध्ये.
तुम ही हो तुम,
तर अशा काही जे पदार्थ आहे ते कंटेनरमध्ये तुम्ही खाली ठेवू शकतात आणि भाज्या वगैरे वरी ठेवू शकता.
आँखों में तुम.
तसं माझे तसे एक जे काच आहे तो फुटून गेले.